नमस्कार मंडळी, Monika's Corner मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला सुद्धा मऊसूद, जाळीदार, मस्त भाज्यांनी भरलेले असे आप्पे जर आवडत असतील तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. सकाळी नाश्त्याला काय करायचं हा आपल्या सगळ्यांचाच प्रश्न, किंवा रविवारी स्वयंपाकाला सुट्टी द्यायची असेल तर पोटभरीचं काहीतरी बनवावं वाटतं, मग आप्पे त्याच्यातलाच एक मस्त पर्याय आहे. आंबवलेले पदार्थ म्हणल्यावर थोडीशी पूर्वतयारी तर आपल्याला करावीच लागणार. सगळ्यात पहिल्यांदा आप्प्यासाठी बॅटर बनवायचं आहे. मेजरिंग कप किंवा कुठलीही घरातली एक वाटी घ्या, त्याने सगळे जिन्नस मोजून घ्या. एक कप मी डाळ घेतलेली आहे उडदाची, स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून डाळ आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर घेतले आहे त्याच मेजरिंग कपाने तीन कप असे तांदूळ. मी हे रेशनचे तांदूळ वापरलेले आहेत. पाणी घालून तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवायचे. त्यामध्ये सुद्धा पाणी घालून एक अर्धा चमचा मेथीचे दाणे घालायचे आणि डाळ आणि तांदूळ पाणी घालून आठ तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे. आठ ते नऊ तास झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपली डाळ मस्त अशी भिजून तयार आहे आणि तांदूळ सुद्धा छान भिजून तयार आहेत. आता हे डाळ आणि तांदूळ आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचं आहे. तर कसं वाटायचं? तांदूळ अगदी रवाळ वाटायचे आहेत आणि डाळ जी आहे ती आपल्याला मौसूद वाटायची आहे. त्यामुळे काय होतं, आप्प्यांना जाळी खूप छान येते. डाळीतलं जे पाणी आहे तेच आपल्याला मिक्सर फिरवण्यासाठी वापरायचं आहे, टाकून द्यायचं नाही. तांदळातलं पाणी टाकून दिलं तरी चालेल. मस्त असं आप्प्याचं बॅटर बनून तयार आहे. आता हे बॅटर आपल्याला आठ ते दहा तासासाठी फर्मेंट व्हायला ठेवून द्यायचं आहे. आदल्या दिवशी सकाळी डाळ तांदूळ भिजवा, रात्री मिक्सरला वाटा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त नाश्त्याला असे आप्पे तयार होतात. तुम्ही बघू शकता मस्त असं पीठ आपलं फुलून तयार आहे. थोडंसं पीठ बाजूला काढायचं आहे. सगळ्या पिठामध्ये आपल्याला भाज्या मिक्स करायच्या नाहीत, हवं तेवढं आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातला आहे, आलं, हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि मस्त अशी एक फोडणी आपल्याला यामध्ये घालायची आहे. एक मोठा चमचा मोहरी, जिरं. गॅसवर छान तडतडलं की त्यामध्ये कढीपत्ता आपल्याला तुकडे करून घालायचा आहे. सोबतच थोडंसं हिंगसुद्धा घालायचं आहे, मी व्हिडिओत दाखवायला विसरले आहे. आणि ही फोडणी आपल्याला बॅटरमध्ये घालायची आहे. आवडत असेल तर तुम्ही गाजर किसून घालू शकता, शिमला मिरची बारीक चिरून घालू शकता, आप्पे अगदी मस्त होतात. ही फोडणी छान अशी पिठात मिक्स करून घ्यायची. त्यानंतर अगदी मी थोडासा पाव चमचा सोडा वापरलेला आहे, तुम्हाला घालायचा नसेल तर काहीच हरकत नाही. यावर थोडासा लिंबाचा रस घालायचा आणि हे आपल्याला पिठात मिक्स करून घ्यायचं आहे. छान मस्त मऊसूद जाळीदार लुसलुशीत आप्प्याचं बॅटर बनवून आपलं तयार होतं. हे आप्पे आदल्या दिवशी तुम्ही बॅटर बनवून ठेवू शकता, मुलांना शाळेच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता किंवा सकाळी पोटभरीचा नाश्ता हा असा मस्त आपला होतो. आप्पे पात्र गरम करून घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. माझं लोखंडाचं आप्पे पात्र आहे, नॉनस्टिकचं तुमच्याकडे असेल तरी काहीच हरकत नाही. आप्पे पात्र गरम झाल्यानंतर त्यामध्ये चमच्याने असं या प्रकारे बॅटर सोडून घ्यायचं आहे. बॅटर सोडून झाल्यानंतर कमी गॅसवर एक पाच मिनिटासाठी हे आप्पे आपल्याला झाकून ठेवायचे आहेत.
पाच मिनिटानंतर झाकण काढायचं. खालची बाजू छान भाजलेली असते, आप्पे पलटून घ्यायचे आणि पलटल्यानंतर सुद्धा पाच मिनिटं आपल्याला कमी ते मीडियम गॅसवर याला छान असं खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे. रंग बघू शकता तुम्ही किती सुरेख आलाय, कुठेही आपले आप्पे डागले गेले नाहीत. मस्त असा सोनेरी रंग आलाय. छान असे गरमागरम आप्पे बनवून तयार आहेत. आप्प्याची चटणीची रेसिपीसुद्धा याआधी मी शेअर केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त जाळीदार आप्पे तयार होतात. मुलांना डब्यात जरी द्यायचे असतील तरी दोन ते तीन तास मऊसूद राहतात. यामध्ये भरपूर अशा भाज्या घाला, गाजर किसून घाला, शिमला मिरची, त्यानंतर ते मस्त असे मऊसूद राहतात. आप्पे सगळ्यांनाच जमतात. या पद्धतीने एकदा ट्राय करून नक्की बघा. तुम्ही बघू शकता आपल्याला मस्त अशी जाळी आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. मी भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.